नमस्कार, आपण पाहता JansevaNews.
ते दिनांक सोळा
मी मुख्य संपादक गणेश जलवाड. आज दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद नांदेड
दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस सोळा सात हा सोळा सात दोन हजार चोवीस.
समोर उपोषण करते, जे की यांनी अमर अमरण उपोषण हे करत आहे आणि त्यांची जे अमरण उपोषण आहे, जे की ग्रामसेवकास तत्काळ निलंबित करणे, ग्रामपंचायत बरखास्त करणे, बेकायदेशीर ठराव रद्द करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे नाव ग्रामपंचायतला नोंद करून त्यांची प्रत देणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या नियोजित जागेवरील अतिक्रमण हटवणे, हा या संदर्भात जे आहे जे की कायद्याला धरून हे ग्रामविकास अधिकारी जे काय आहे समजा जे प्रशासकीय व्यवस्था हे करत नाही का असं तुम्हाला वाटते का?
नमस्कार सर, माझे नाव वैभव ज्ञानोबा जंगले, राहणार लातूर तालुका मुखेड येथील रहिवासी असून ग्रामपंचायतीने नियमबाह्य ठराव घेऊन बेकायदेशीररित्या व्यक्तिगत मालमत्ता, जी मालमत्ता उषाबाई बाबुराव गव्हाणे यांच्या नावे होती, ती मालमत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी स्वतः उषाबाई बाबुराव गव्हाणे यांनी आपल्या स्वखुशीने की डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकासाठी दान देतात आणि ग्रामपंचायतीने जातीय द्वेषापोटी बाबासाहेबांचे स्मारक त्या ठिकाणी होऊ नये या भूमिकेतून त्या सदर ठिका मालमत्तेचा ठराव घेऊन सदरील मालमत्ता रद्द करतात आणि तिथं बाबासाहेबांचे स्मारक होऊ नये ही वारंवार काळजी घेते.
हां,
या संदर्भात आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्याकडे तक्रार दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमने दहा सात दोन हजार चोवीस रोजी सुनावणी घेतली आणि सुनावणीमध्ये ग्रामसेवकाला सस्पेंड करणे, ग्रामपंचायत बरखास्त करणे, सदरील जागेवरील अतिक्रमण हटविणे आणि बाबासाहेबांच्या नावे त्याची नोंद घेणे असे न्याय निर्णय देऊनही आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही. शेवटी आम्ही पत्रव्यवहार करून मॅडमने आमची दखल घेतली नाही. आम्ही शेवटी व्यथित होऊन गेली सतरा दिवस सतरा तारखेपासून आज गेली सहा दिवस झालं आमचं आमरण उपोषण चालू आहे, तरी पण सदरील कार्यालयाने आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. आम्हाला वारंवार प्रशासनाला असं विचारावं वाटतं की एकीकडे प्रशासन जनतेला उपोषणा उपोषण उपोषणा उपोषणाची वेळच आली नाही पाहिजे अशी व्यवस्था असताना सुद्धा गेली सहा दिवस जर आम्ही त्यांच्या कार्यालयात बसून असून सुद्धा आम्हाला प्रशासन न्याय देत नाही. नेमकं प्रशासनाला आम्हाला न्याय कधी द्यायचा की आम्ही उपोषण करून मेल्यानंतर का नेमकं आम्हाला न्यायच द्यायचा नाही, तसं तरी आम्हाला त्यांनी सांगावं.
अशी तुमची मागणी आहे समजा.
हो, माझ्या मागण्या आहेत, जोपर्यंत माझ्या मागणीच्या अनुषंगाने कारवाई होत नाही तोपर्यंत माझं उपोषण चालूच राहणार आहे. मी जरी मेलो तरी सदरील अधिकारी हे जबाबदार राहतील आणि माझं उपोषण चालूच राहणार आहे.
जे म्हणत आहे की तुम्ही जे सुनावणी दिली आहे, सुनावणीच्या वेळेस कोण कोण अधिकारी उपस्थित होते?
हो, ग्रामसेवक अधिकारी, विस्तार अधिकारी, गट विकास अधिकारी आणि पंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी कापसे मॅडम आणि एवढे उपस्थित होते.
हां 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 बरं हां
आणि आम्ही एक दोघं प्रतिनिधी, दोघं तिघं प्रतिनिधी म्हणून होतो.
बरं.
यांच्या समक्ष सुनावणी झाली.
मग सुनावणी झाल्याच्या नंतर मग तुमची जे मागण्या होत्या ते करण्याचं काय त्याचं ध्येय नव्हतं का, किंवा करून जे काय मागण्याचं आहे तोडगा काढायचा नव्हता का? मग सुनावणी झाली कशा संदर्भात?
आमच्या तक्रारीच्या अनुषंगाने सुनावणी झाली.
हां, मग न्याय देण्याची नव्हती का?
सुनावणी घेऊन त्यांनी निर्णय दिले.
हां
निर्णय दिल्यानंतर ते कारवाई करायला पाहिजे होते, पण ते का कारवाई करत नाही ते आम्हाला काही कळत नाही.
हां बरं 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 बरं.
कदाचित दोषी अधिकाऱ्यांचं त्यांचं काहीतरी समन्वय असावं असं
हां हां हां
पाठीशी घालते
आमच्या मनात एक शंका येते.
बरं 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 बरं.
पंचायत विभागाला पाठीशी घालत.
हां, तुम्हाला काय वाटते दादा जे?
काय नाही, त्यांचं काहीतरी फोनद्वारे काहीतरी चाललंय असा आम्हाला एक त्यांच्यावर आक्षेप आहे.
हां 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 हो हो
आम्हाला एकीकडे निर्देश देतात, तुमचं समाधान करतो असं बोलतात, आणि दुसरीकडं अं, थोडी वेळ द्या म्हणतात.
हो हो
दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी मग असं काहीतरी गैरहजर आहेत, अं, ग्रामसेवक रजेवर आहे, असे काहीतरी आम्हाला उडवडीचे उत्तर देऊन आमची उपोषण करण्याची दिशाभूल करतात.
हां
तर आम्हाला आता या वातावरणामध्ये सारखा चार पाच दिवस झाला पाऊस आहे, तर आम्ही फार मच्छरमध्ये आम्ही इथं त्रास काढत आहोत.
हो.
प्रशासनाला जाग आली पाहिजे, याची थोडी तरी कुठेतरी आमची न्याय दखल घेतली पाहिजे, एवढंच मला हे म्हणायचं आहे. आम्हाला तात्काळ न्याय मिळावा हे प्रशासनाला माझी विनंती आहे.
जे उपोषणाला बसले आता हे बंधू, तर यांच्या ज्या मागण्या आहेत समजा जे प्रशासकीय अधिकारी ही पूर्ण करत असेल तर वरिष्ठ अधिकाऱ्याला काय तुम्हाला संदेश द्यायचा आहे?
मी ऑल इंडिया पॅन्थर सेना नांदेडच्या वतीने असा इशारा देतो की तात्काळ जर दखल घेतली नाही प्रशासनानं तर आम्ही मोर्चाचा एक अ, मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्य स- साहेबांना एक अ, जाब विचारू का प्रशासन का डोळ्याला पट्टी बांधून बसलेला आहे का? माझा समाज आज सहा दिवस झाले आज रस्त्यावर आहे. त्याला राहायला कोणती सोय नाही, कोणती काही नाही, रस्त्यावर राहतात, पाणी पावसाचे दिवस आहेत. असं किती दिवस चालणार?
तब्येत खालावली असताना सुद्धा दखल घेत
तब्येत खालावलेली आहे. अं, दोघं तिघं जण रस्त्यावर अं, झोपत आहेत. वॉचमॅन आतमध्ये जाऊ देत नाहीत पाऊस जरी आला तरी. असं कुठपर्यंत चालणार आहे हे प्रशासनाला आम्हाला विचारावं लागेल जाब.
आमच्यावरचा अन्याय कुठंपर्यंत आम्ही सहन करणार?
काका, जे यांच्या जे मागण्या आता जे गावाच्या भल्यासाठी किंवा हितासाठी आहेत का, आणि जे मागण्या जे शासन जे पूर्ण करत नाही याच्याबद्दल काय तुम्हाला बोलायचं आहे?
हो, नक्कीच. तर या गावामध्ये सर्वसमावेशक सर्व धर्मीयाचे प्रार्थना असणं आवश्यक आहे आणि त्या निमित्तानं ग्रामपंचायत कार्यालयानं बाबासाहेबांच्या स्मारकासाठी दिलेली जागा नाकारणे ही एक प्रकारची जातीय द्वेष आहे. आणि असंच जर जातीय द्वेष झाल्यानंतर पुन्हा गुन्हा गोविंदानं राहणारा समाज हा कुठेतरी भरकटत जाणार आहे. तर माझी नम्र विनंती आहे प्रशासनाला की त्यांनी तात्काळ दखल घेऊन बाबासाहेबांचा सन्मान करावा. ज्या बाबासाहेबांनी भारताला संविधान दिलं त्या बाबासाहेबांचे छोटीशी ग्रामपंचायत विरोध करते जातीय द्वेषापोटी. एक ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत मिलीभगत करून त्याच्या नावाची नोंद रद्द होते आणि जागतिक पातळीवर बाबासाहेबाला मानणारा मोठा वर्ग आहे. भारतीय संविधानाचे जे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत त्या माणसाचा एक सामान्य याच्याकडून जर अन्याय होत असेल आणि प्रशासन जर साध्या गोष्टीला जर लक्ष देत नसेल तर प्रशासनाला जातीयता हवी आहे का? प्रशासनाला जातीय दंगल हवी आहे का? प्रशासनाला सामान्य माणसाला न्याय द्यायचा नाही नसेल तर प्रशासनाला जातीयता हवी आहे का? प्रशासनाला जातीय दंगल हवी आहे का? प्रशासनाला सामान्य माणसाला न्याय द्यायचा नाही काय? गेली सहा दिवसापासून संबंधित न्याय मागण्यासाठी आपण दिलेल्या आदेशाच्या अंमलबजावणी म्हणून या रस्त्यावर मच्छरमध्ये झोपून आहेत तरी प्रशासनाला जागा येत नाही आणि प्रशासन लाखो रुपयाचे पगार घेऊन मात्र आरामेशीमध्ये झोपतात. हे असं कुठपर्यंत चालणार आहे? प्रशासनाला जाग देण्यासाठी आम्हाला तीव्र आंदोलन करावे लागेल. आमच्या जीवाची सुद्धा पर्वा नाही, पण एका महापुरुषा सन्मानार्थ दिलेल्या जागेची जर अशी हेळसांड होत असेल, बाबासाहेबांचा सन्मान जर भारतात होत नसा होत नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांनी राजीनामे द्यावे आणि घरात बसावं. जर लोकांचे प्रश्न सोडवण्याची अवकाश नसेल तर संबंधित अधिकाऱ्यांनी राजीनामा देऊन घरी बसावे. जनतेच्या पैशावर, जनतेच्या करातून मिळालेल्या पगारावर मौज मजा करायची, एसीच्या गाड्यामध्ये फिरायचं आणि सामान्य माणसं न्यायासाठी रस्त्यावर झोपवायचं, हे कुठलं प्रशासन आहे? हे असं कुठंपर्यंत चालणार आहे? याची तात्काळ दखल घेऊन न्याय दिला पाहिजे, अन्यथा मोठ्या तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल.
कायदा सुव्यवस्था बिघडल्यास.
राज्यव्यापी आंदोलनाची हाक देण्याची याची जबाबदारी प्रशासनावर.
एक मिनिट. हा जे उपोषण करते आता, जे की त्यांना जागा नाही या इथं उपोषणाला बसते वेळेस, काय समस्या आहे ते सांगा बरं जरा.
अ, या ठिकाणी उपोषणासाठी अ, जे उपोषणकर्ते बसलेले असतात, अ, इथं दिवसेंदिवस उपोषण चालू आहेत.
हा हो
प्रशासन कोणत्याही पद्धतीची भूमिका घेत नाही.
हो.
प्रशासन एकदम अ, एखाद्या वेगळ्या विशिष्ट भावनेनं या ठिकाणची दखल घेतात. पण प्रशासनाला आमची मागणी आहे की या पद्धतीचे असे धूळ, अ, चिखल, हे माती, अजून अ, कचरा, अ, गाड्याची पार्किंग, इथं कोणत्याच पद्धतीची व्यवस्था नाही राहिलेली. नांदेड जिल्हा प्रशासन, मनपा प्रशासन या बाबीकडे अत्यंत दुर्लक्ष करत आहे. तर या माध्यमातून आमचं मागणी आहे की हे उपोषणकर्त्यांसाठी व्यवस्थित आणि व्यवस्थेप्रमाणे या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, उपोषणकर्त्यांसाठी जागेची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात यावी. हे आपण पाहू शकता, या ठिकाणी दलदल झालेली आहे, चिखल झालेला आहे, घाण आहे, मच्छर आहेत, चिलट आहेत, या बिमारीचे सामर्थ्य उभं राहू शकते. तर या बाबीची प्रशासनानं तात्काळ दखल घ्यावी ही मागणी आहे.
काय वाटते वकील साहेब तुम्हाला?
तर मी मागील एकतीस वर्षापासून वकील व्यवसाय करतो. माझं नाव ॲडव्होकेट एम के होके पाटील तामसेकर आहे.
हा हा बरं बरं.
तर साहेबांची मागणी योग्य मागणी आहे, त्याला माझा पाठिंबा आहे.
हा हा
कारण बरेच तिथे पाहतो मी उपोषण लोक बसतात, आमरण उपोषणात बसल्याच्या मागण्या असतात, स्वच्छता नाही इथे सर, आणि दखल कोण घेत नाही हे सुद्धा खंत वाटते आम्हाला.
हा हा बरं. हा हा बरं.
कारण जे महात्मा गांधींनी जे गेट केलं होतं उपोषणासाठी, ते जे मार्ग जे योग्य होता तोच मार्ग निवडलेला आहे आणि त्याच्या मागण्या योग्य असतात.
हो हो
त्या मागणीला दाद देऊन प्रशासनाने यांचं चौकशी करायला पाहिजे, एवढी मागणी आहे सर.
एवढी ही अपेक्षा आहे.
हो सर, धन्यवाद सर.
या उपोषणकर्त्यास ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद नांदेड यांच्याकडून जावक क्रमांक जिल्हा परिषद ग्रामपंचायत दोन हजार छप्पन दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी प्रति श्री वैभव ज्ञानोबा धनवे व अन्य समाजबांधव दापका गुंडोपंत तालुका मुखेड विषय महिला व पुरुष आमरण उपोषणाबाबत बेमुदत आमरण उपोषण बाबत. संदर्भ एक या कार्यालयाचे पत्र क्रमांक जावक क्रमांक जिल्हा परिषद ग्रामपंचायत एक ऑब्लिक दोन हजार अडतीस दिनांक बारा सात दोन हजार चोवीस. नंबर दोन आपले अर्ज दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस उपरोक्त संदर्भित संदर्भीय विषयान्वये सादर करण्यात येते की संदर्भ क्रमांक दोन अन्वये मौजे दापका गुंडोपंत ग्रामपंचायत विरुद्ध उपोषणकर्ता समक्ष दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांचे दालनातील सुनावणीत दिलेल्या न्यायनिर्णय याची अंमलबजावणी होत नसल्याने आम्ही व्यथित होऊन दिनांक दहा सहा दोन हजार चोवीसपासून उपजिल्हाधिकारी कार्यालय देगलूर समोरील चालू असलेले सा उपोषण स्थगिती करून दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी पासून जिल्हा परिषद समोर महिला व पुरुष अमरण उपोषण करणार असल्याबाबतचे अर्ज सादर केले आहेत. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्याकडील दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजीच्या सुनावणीमध्ये दिलेल्या निर्देशानुसार ग्राम एक ग्रामसेवक यांचे विरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात येत आहे. नंबर दोन ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम एकोणचाळीस अन्वये सरपंचाविरुद्ध कारवाई करण्यासाठी गट विकास अधिकारी पंचायत समिती मुखेड यांच्याकडून अहवाल मागविण्यात येत आहे. नंबर तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या दानपत्राद्वारे दिलेल्या जागेवरील अतिक्रमण हटवण्याबाबत गट विकास अधिकारी यांना सुनावणीमध्ये निर्देश देण्यात आले आहेत. या सदरील जागेची मोजमाप मोजणी करणे बाबत गट विकास अधिकारी, पंचायत समिती मुख्य यांनी जिल्हा परिषद जिल्हा अधिकारी नांदेड यांच्या स्तरावर कारवाई करण्यासाठी विनंती करण्यात येत आहे. सबब सुनावणीमध्ये दिलेल्या निर्देशानुसार कारवाई सुरू आहे. कारवाईसाठी वेळ लागणार आहे. तरी आपण आपले सुनियोजित दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणापासून परावृत्त होऊन प्रशासनास सहकार्य करावे. उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड तर त्यांना अशा प्रकारे पत्र दिले आहे. परंतु जे अधिकाऱ्याचं जे म्हणणं आहे, जे या जे कारवाई होण्यासाठी जो विलंब लागत आहे त्यामुळे आम्ही इथं कारवाई करत आहोत, असे हे पत्राद्वारे त्यांनी खुलासा केला आहे. परंतु यामध्ये जो उपोषणकर्ता आहे, या उपोषणकर्त्यांना उपोषणकर्ते हे उपोषण करत असताना जी त्यांना जागा हवी जेणेकरून उपोषणकर्ता रस्त्यालगतच असलेल्या नाली च्या समोर किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयाच्या समोर उपोषण करत असतो, त्यांना फ्रंट जागाही नसल्यामुळं त्यांना त्या घाण पाण्याचा जो प्रादुर्भाव आहे, जो समस्या आहे, मच्छराचा सम प्रॉब्लेम म्हणा किंवा दुर्गंध म्हणा, या सर्व समस्याला तोंड देऊन तो उपोषणकर्ता आपल्या अहिंसक मार्गाने हे उपोषण करत आहे. परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या बाबीकडे लक्ष देऊन तत्काळ तोडगा काढण्यामध्ये आपली भूमिका ताठर का घेत नाही, हा एक पाहण्याचा प्रश्न आहे. त्यानंतर ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपर दीपक केदार आणि त्यानंतर जिल्हा अध्यक्ष म्हणून माधव भालेराव यांनीही माननीय कलेक्टर साहेब नांदेड यांनाही आपल्या प्या लेटर पॅडद्वारे त्यांनीही याविषयी निवेदन दिले आहे. परंतु खरोखरच वरिष्ठ अधिकारी या वर्गांनी या समस्येकडे लक्ष देऊन ताबडतोब न्याय देण्याचं कार्य करावे. उपोषणकर्त्याचे लवकरात लवकर दखल न घेतल्यास गावातील सर्व व्यक्ती आम्ही आंदोलन करणार, असाही इशारा प्रशासकीय अधिकारी वर्ग, वरिष्ठ अधिकारी वर्ग, जिल्हा परिषद नांदेड आणि जिल्हा अधिकारी नांदेड या सर्व अधिकारी वर्गांना यांनी आपल्या विचारातून व्यक्त केला. आणि खरोखरच यांची दखल प्रशासन लवकरात लवकर घेणार का? आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय धन्यवाद.